सरत्या वर्षाला निरोप देऊन नववर्षाचं स्वागत करण्यासाठी पर्यटकांची Matheran मध्ये मोठी गर्दी झाली आहे. पर्यटकांचं स्वागत करण्यासाठी Matheran देखील सज्ज झालंय. देशातील कानाकोपऱ्यातून पर्यटक Matheran मध्ये दाखल झालेत. त्यामुळे वाहने उभी करण्यासाठी पार्किंग व्यवस्था देखील कमी पडू लागली आहे. अनेक वाहन चालकांनी आपली वाहने रस्त्याच्या कडेला उभी केली आहेत. त्यामुळे Matheran च्या घाट रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. पर्यटनासाठी मुंबईपासून जवळचं आणि थंड हवेचं ठिकाण म्हणून Matheran प्रसिद्ध आहे. त्यामुळे 2-3 दिवस Matheran मध्ये मुक्काम करून Matheran च्या गुलाबी थंडीचा अनुभव घेत धम्माल करण्यासाठी पर्यटक दरवर्षी Matheran मध्ये येत असतात. यावर्षी देखील पर्यटकांनी Matheran मध्ये गर्दी केली असून घोडेस्वारी, रानातील फळे, मिनी ट्रेनच्या सफरीतून धुक्यात हरवलेलं Matheran आणि निसर्गाचं नयनरम्य दृश्य या सर्वांचा अनुभव घेण्यासाठी राज्यासह देशातील पर्यटक Matheran मध्ये दाखल झालेत. त्यामुळे सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाचं स्वागत करण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात Matheran मध्ये दाखल झाल्याने अनेक पर्यटकांना हॉटेल्स देखील उपलब्ध होऊ शकले नाहीत. त्यामुळे एक दिवसाचा आनंद घेऊन पुन्हा परतीचा प्रवास अनेक पर्यटकांना करावा लागलाय. Matheran मधील सर्व हॉटेल्स पर्यटकांनी आधीच बुक केलेत. त्यामुळे हॉटेल्स हाऊसफुल असल्याने 2-3 दिवस धम्माल करण्याच्या उद्देशाने आलेल्या अनेक पर्यटकांना एक दिवसाचा आनंद घेऊन पुन्हा परतीचा प्रवास करावा लागलाय. Darshan Sonawane, Ekmat news, Matheran.